तर नमस्कार मित्रांनो, बुक्कीत टेंगूळ, गोलीगत धोका आणि झापूक झुपूक हे डायलॉग आपल्या ओटावरती 2 महिन्यापूर्वी जे आपण बडबडत होतो त्या डायलॉगपासून जो फेमस झाला तो असा आपला सुरज चव्हाण. आणि सुरज चव्हाण हा फेमस झाला bigg boss सीझन 5मुळे आणि bigg boss 5 सीझन फेमस झाला हा सूरज चव्हाणमुळे. म्हणजे TRPचा एक उच्चांक गाठला की भाऊचा धक्का असेल किंवा मग आपला bigg boss सीझन 5मधील काही आपले स्पर्धक असतील, मग त्याच्यात सुरज चव्हाण आहे, DP दादा आहे, अंकिता वालावलकर आहे किंवा असे बरेचसे कलाकार की यांनी ह्या वेळेचा ह्या सीझनचा जो bigg boss सीझन 5 झाला हा हाय लेवलचा TRP गाठला. आणि आपल्या सुरज चव्हाण, विशेष करून सूरज चव्हाणबद्दल आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी अशोक आणि आपण आपल्या सूरज चव्हाणसाठी हा व्हिडिओ घेऊन कशासाठी आलो आहे, तर सूरज जो 6 ऑक्टोबरला ग्रँड फिनाले झाला म्हणजे bigg boss मराठीचा, आणि त्याच्यामध्ये तो विनर ठरला आणि विनर ठरल्यानंतर त्याच्यावरती बक्षिसांचा एक वर्षाव झाला असं आपण म्हणू शकतो की bigg boss सीझन 5ची जी त्याला ट्रॉफी आहे, ट्रॉफी मिळाली, त्याच्यामध्ये भरपूर त्याला बक्षीस मिळाले, भरपूर ह्यांनी त्याला भरपूर त्याला भरभरून प्रेम दिलं. आणि त्याचबरोबर एक त्या ग्रँड फिनालेमध्ये डिक्लेअर करण्यात आलं की आपले kedar shinde यांनी डिक्लेअर केलं की मी सूरजला घेऊन एक चित्रपट करणार आहे आणि तो चित्रपटाचं नाव त्यांनी त्यावेळी डिक्लेअर केलं होतं की झापुक झुपुक. तर या संदर्भात आपला व्हिडिओ मित्रांनो, झापुक झुपुक हा सिनेमा सूरजचा कधी येतोय, त्याचं शूटिंग कधी चालू होतं आहे, त्याच्याबरोबर कुठले कलाकार काम करणार आहेत, तर या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू पुढे राहा, बिलकुल व्हिडिओ स्किप करू नका, याच्यामध्ये आपली ही पुढं माहिती राहणार आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं की एक एपिसोडमध्ये सेलिब्रिटी म्हणून akshaykumar त्यावेळेस तिथं आले होते आणि akshaykumar यांनी सूरज चव्हाणला सांगितलं होतं की सूरज, तू bigg boss संपल्यानंतर तुझ्याकडं प्रोड्युसर आणि डायरेक्टर लोकांची एक रांग लागणार आहे, तू एक हाय लेवलला हे होणार आहे, तू खूप प्रसिद्ध होणार आहे. आणि तो शब्द खरा ठरला आणि ग्रँड फिनालेमध्ये 6 ऑक्टोबरला kedar shinde यांनी सूरजबरोबर मी चित्रपट करतोय हे डिक्लेअर केलं आणि सूरजला चित्रपटाबरोबरच अजून भरपूर काही आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी त्याच्या घराच्या कामामध्ये त्याला मदत करतायत किंवा सूरजला अजूनही riteshdeshmukh असतील, riteshdeshmukh यांनी देखील एक त्यांना पर्सनल PA दिला आहे की बाबा सूरजची कोणी फसवणूक करू नये म्हणून, असं भरभरून भरभरून त्याला आणि सगळ्यात जास्त म्हणजे त्याला महाराष्ट्राच्या जनतेने दिलेलं प्रेम आणि हे प्रेम बघूनच आपले kedar shinde साहेब यांनी त्याच्यासाठी एक चित्रपट मी घेऊन येणार आहे आणि त्याच्या काय मी पाठीशी उभा राहणार आहे हे डिक्लेअर केलं होतं. तर सूरज चव्हाणचा झापुक झुपुक हा चित्रपट येतोय आणि या चित्रपटामध्ये त्याच्याबरोबर कलाकार आहेत, कलर्स मराठीचे चेहरे बरेचसे आपल्याला दिसणार आहेत. याच्यात आपण नक्कीच म्हणू शकतो की फिरतीचा वनवा उरी पेटला मालिकेतील मुख्य अभिनेता म्हणजे आपला इंद्रजित कामंत, हेमंत फरांदे, तसेच आबीर गुलाल ही कलर्स मराठीची एक गाजलेली सिरियल, या मालिकेतील पायल जाधव, तसेच तुमची मुलगी काय करते या मालिकेतील जुई भागवत आणि dipali pansare हे कलाकार सूरजबरोबर झापुक झुपुक या चित्रपटामध्ये झळकणारे मित्रांनो. आणि या चित्रपटाचं शूटिंग चालू झालेलं आहे. आणि राहिली रिलीजची तारीख, चित्रपट कधी येणार, तर ही तारीख आपण नक्कीच लवकर घेऊन येऊ आपल्या चॅनलवरती. जशी माहिती मिळेल सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती चित्रपटाची माहिती आपण घेऊन येऊ मित्रांनो. तर सूरजचा हा चित्रपट जो आहे तो ह्याची शूटिंग जवळजवळ आता चालू झालेली आहे. शूटिंग चालू झाल्यानंतर रिलीजची तारीख लवकरच डिक्लेअर केली जाईल. तर सूरजच्या ह्या चित्रपटासाठी आपल्या चॅनलकडनं आपण त्याला शुभेच्छा देऊ, महाराष्ट्राच्या तमाम जनतेकडनं आपण त्याला शुभेच्छा देऊ. तर मित्रांनो, तुम्ही देखील आपल्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन सूरजला नक्की शुभेच्छा द्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा. आणि मित्रांनो, नवीन कोणी बघत असाल तर विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.